शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. आजची बातमी केवळ एक हवामान अंदाज नाही, तर येणाऱ्या मोठ्या संकटाची पूर्वसूचना आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि तितकीच चिंताजनक बातमी आहे. यंदाचा परतीचा पाऊस केवळ लांबणार नाही, तर तो आपल्या काढणीला आलेल्या खरीप पिकांसाठी अत्यंत नुकसानकारक ठरू शकतो, असा स्पष्ट अंदाज हवामान अभ्यासकांनी वर्तवला आहे. यामागे आहेत दोन शक्तिशाली जागतिक हवामान घटक, ला निना आणि निगेटिव्ह इंडियन ओशन डायपोल. चला या दुहेरी संकटाबद्दल सविस्तरपणे जाणून घेऊया. यंदाच्या परतीच्या पावसावर दोन मोठ्या घटकांचा एकत्रित प्रभाव राहणार आहे. पहिला घटक म्हणजे negative Indian ocean dipole, IOD. Hindi महासागरात ही प्रणाली आता पूर्णपणे सक्रिय झाली असून गेल्या सलग 7 आठवड्यांपासून त्याचे निर्देशांक उणे 0.4पेक्षा कमी आहेत. जेव्हा IOD negative असतो, तेव्हा बंगालच्या उपसागरात मोठ्या प्रमाणात बाष्प निर्माण होते आणि एकामागोमाग एक कमी दाबाची क्षेत्रे तयार होतात. यामुळे परतीचा पाऊस अधिक आक्रमक आणि सक्रिय होतो. याला जोडून दुसरा आणि तितकाच महत्त्वाचा घटक म्हणजे ला निना. जागतिक हवामान संस्था WMO आणि NAAच्या ताज्या अंदाजानुसार सप्टेंबर ते नोव्हेंबर या काळात ला निना सक्रिय होण्याची शक्यता 55 टक्क्यांपर्यंत पोहोचली आहे. ला निना आणि निगेटिव्ह IOD हे दोन्ही घटक एकाच वेळी सक्रिय असणे हे परतीच्या जोरदार पावसासाठी एक अत्यंत पोषक आणि स्फोटक वातावरण निर्माण करते. या शक्तिशाली प्रणालींचा पहिला परिणाम म्हणजे मान्सूनच्या परतीच्या प्रवासाला ब्रेक लागणार आहे. सध्या बंगालच्या उपसागरात एक नवीन कमी दाबाचे क्षेत्र तयार होत आहे, जे भारताच्या मुख्य भूभागाकडे सरकेल. या प्रणालीमुळे मान्सूनच्या परतीच्या प्रवासात मोठा अडथळा निर्माण होईल. साधारणपणे 15 सप्टेंबरपर्यंत वायव्य भारतातून सुरू होणारी मान्सूनची माघार यंदा 22 ते 23 सप्टेंबरनंतर सुरू होण्याची शक्यता आहे. इतकेच नाही, तर ही माघार अत्यंत संथ गतीने होईल, ज्यामुळे मान्सूनचा महाराष्ट्रातील मुक्काम चांगलाच लांबणार आहे. याचा थेट परिणाम आपल्या राज्यावर होणार आहे. महाराष्ट्रात सप्टेंबर महिन्याच्या उर्वरित दिवसांत आणि संपूर्ण ऑक्टोबर महिन्यात सरासरीपेक्षा जास्त पाऊस पाहण्यास मिळेल. हा परतीचा पाऊस असल्यामुळे तो विजांच्या कडकडाटासह आणि वादळी वाऱ्यांसह हजेरी लावेल. नेमक्या याच काळात आपली सोयाबीन, कापूस आणि भात ही खरीप पिके काढणीला आलेली असतात. त्यामुळे या पिकांचे मोठे नुकसान होण्याची भीती हवामान तज्ज्ञांकडून व्यक्त केली जात आहे. चिंतेची बाब म्हणजे यंदाचा परतीचा मान्सून केवळ ऑक्टोबरपर्यंतच मर्यादित राहणार नाही, तर त्याचा प्रभाव नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यातही दिसू शकतो. या काळात राज्यात अवकाळी पावसाच्या सरी बरसण्याची शक्यता नाकारता येत नाही. एकंदरीत ला निना आणि निगेटिव्ह आयोडीच्या या दुहेरी तडाख्यामुळे यंदाचा परतीचा पाऊस लांबणार असून तो शेतकऱ्यांची चिंता वाढवणारा ठरू शकतो. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांना आवाहन आहे की त्यांनी आपल्या खरीप पिकांच्या काढणीचे आणि रब्बीच्या पेरणीचे नियोजन या अंदाजानुसारच करावे. तर हा होता परतीच्या पावसासंदर्भातला अत्यंत महत्त्वाचा आणि गंभीर इशारा. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.